रामकृष्ण हरी. मी दिनेश राम परांडकर पुरीत काका. Nam jap कसे करावे? नाम नाम म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊ. नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीची आयडेंटिटी. फॉर एक्झाम्पल, ज्याला सोंड आहे तो देवता कोणता? तर तो गणपती. जो जटाधारी आहे तो देवता कोणता? तो शंकर. ज्याच्या हातामध्ये धनुष्य आहे तो देवता कोणता? तर राम. ज्याचं मुख वन नरसारखं आहे, ज्याचा अर्थ वानरासारखा आहे, तो आहे हनुमान. म्हणजे पर्टिक्युलर एक देवतेच्या आपण नावावरून त्याच्या वर्णावरून देवाला आपण ओळखतो. जसं फॉर एक्झाम्पल माझं नाव दिनेश, माझं भावाचं नाव दुसरं काय असेल. एखाद्या व्यक्तीची ओळख म्हणजे नाम. आता नाम कोणाचे घ्यावे, कोणत्या देवताचे घ्यावे? भरपूर देवता आहेत. उदाहरणार्थ रामाचं घेऊ, स्वामी समर्थांचं घेऊ, महादेवाचं घेऊ, पार्वती मातेचं घेऊ, कालिकेचं घेऊ, साईबाबांचं घेऊ, इत्यादी कोणाचं घेऊ. तर प्रश्न आहे आपली आवड कशात आहे? ज्यात आपली आवड आहे त्या देवाचं नाव घ्या. कारण की सहस्त्र नाव हे देवांचं आहे. कुठलंही नाव घ्या. झाड एक झाड, झाडावर तुम्ही कोणत्याही बाजून चढा, तुम्ही झाडावरती जाणार आहोत. आता हे नाव घ्यायचे कसे, हे नाम घ्यायचं कसं? तर नामाचे तीन प्रकार आहेत. बेसिकली चार आहेत, पण तात्पुरते आपण तीन पाहू. एक आहे पश्यंती, मध्यमा, वैखरी. म्हणजे काय? ते एक आहे वाचिक, एक आहे उपांशु आणि एक आहे मानसिक. अशा तीन प्रकार नामजपाचे आहेत. तर आधी आपण समजून घेऊ वाचिक म्हणजे काय. सोपं आहे. ज्यातून साऊंड तयार होतो. उदाहरणार्थ एक देवाचं नाव घेऊ आपण, राम. राम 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 राम. तोंडातून आवाज आला, साऊंड आला, त्याला म्हणतात वाचिक. ज्याचा आवाज आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना येईल त्याला म्हणतात वाचिक. दुसरा आहे उपांशु, म्हणजे माझ्या ओठाकडे पहा, ओठ हल्ले, शेजारच्याला ऐकायला गेलं नाही, तुम्हाला ऐकायला आलं नाही, फक्त मला ऐकायला आलं, त्याला म्हणतात उपांशु. तिसरा प्रकार आहे मानसिक. तो म्हणजे कसा? संत कबीरदास म्हटलेत, ओट न हल्ले पोट न हले जीभ न रटे राम. म्हणजे आपलं ओठ हल्लं नाही पाहिजे, पोट नाही हल्लं पाहिजे आणि जीभ पण नाही हल्ली पाहिजे. उदाहरणार्थ हे पहा, आता मी मनात जो जप राम राम केला ते कोणालाच ऐकायला गेलं नाही, माझ्या आत्म्याला आणि मलाच ऐकायला आलं. असं म्हटलं जातं, 1000 वाचिक जप करणे आणि एक उपांशु जप करणे हे समान आहेत. 1000 उपांशु करणे आणि एक मानसिक करणे समान आहे. आता वाचिक जप कुठे करावे? चालताना, बोलताना? अहो, आम्ही जर असे जप केले तर लोक आमच्यावर हसतील. तर सोपं आहे. वाचिक जप करणं कुठे करावे? तर एखादी पूजा चालू असेल किंवा प्रवचन चालू असेल तर तुम्ही मोठ्या आवाजात म्हणू शकता, राम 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 हे नाव घेऊ शकता. दुसरं उपांशु कुठे घेऊ शकता? कुठेही घ्या, चालताना घ्या, फिरताना घ्या, गाडी चालवताना घ्या, इव्हन झोपताना घ्या. आता राहिला मानसिक. मानसिक जप, मी नामजप बद्दल बोलतोय, मंत्रजप नाही. मंत्रजप आणि नामजप दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे. आता जो नामजप तुम्ही करताय, उदाहरणार्थ रामाचा जप करताय, तुम्ही चालताना करू शकता. मानसिक जो जप आहे तो चालताना सुद्धा करू शकता, बोलताना करू शकता. होतं, प्रॅक्टिस करा तुम्ही, येईल जमेल तुम्हाला. त्याच्यानंतर खुर्चीवर बसताना सुद्धा करू शकता मानसिक जप, गाडी चालवताना सुद्धा मानसिक जप करू शकता, शेतीचे काम करत असाल तरी मानसिक जप करू शकता, कुठलंही काम करू शकता. इव्हन तुम्ही वॉशरूमला जरी गेलात तर मानसिक जप करू शकता. फक्त नामजप, हा मंत्रजप करू शकत नाही. आता नामजप देवाचं करू, ठीक आहे, रामाचा जप मी करतो, मग मी गुरु नाही केला, मग काही तोटा? तोटा म्हणण्यापेक्षा एक कथा आहे चांगदेवाची. चांगदेवाने कोणता गुरु नाही केला, शेवटी मुक्ताबाई माता गुरु झाल्या. गुरु नसेल तर समुद्रामध्ये एखादी पाण्याची नौका गेली, गुरु डायरेक्शन दाखवतो, आणि गुरु नसेल तर आपण भरकटत राहणार, अहंकार येणार, गर्व येणार. जसं ज्ञानेश्वरांना गुरु होते, चांगदेव नव्हते, म्हणून चांगदेवामध्ये अहंकार आला आणि ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर झाले. हा गुरु आणि गुरु नसल्याचा फायदा आणि तोटा आहे. ही आहे नामजपाची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर दिनेश रावळ या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.